याबाबत अधिक माहिती अशी की, आगामी सण उत्सव काळात शांतता अबाधित राखण्याकरिता पोलीस स्टेशन हद्दीत दहशत निर्माण करणारे, रेकॉर्डवरील गुन्हेगार, शरीराविरुद्ध गुन्हे करणारे गुन्हेगार, अवैधरित्या शस्त्र बाळगणारे गुन्हेगार यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या सूचनेप्रमाणे जिल्हाभरात कारवाई सुरू असताना पोलीस स्टेशन विवेकानंद चौक येथील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचे एक पोलीस पथक पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे नवीन रेणापूर नाका ते डीमार्ट येणाऱ्या रोडवर एक इसम याच्या जवळ गावठी पिस्टल असल्याच्या माहितीप्रमाणे सदर रोडवर सापळा रचून स्कूटीसह थांबलेल्या इसमाकडे असणारी स्कूटी क्रमांक एम एच चोवीस ए एन बत्तीस चाळीस डिग्गीची पाहणी केली असता डिग्गीमध्ये गावठी पिस्टल आढळून आला. नमूद इसमाला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचं नाव अलोक विश्वनाथ चौधरी, वय छत्तीस, राहणार अंबा हनुमान जवळ अंबेजोगाई रोड, लातूर असं सांगितलं. या इसमाला ताब्यात घेतले असता त्याच्याकडे गावठी पिस्टल आणि सतरा जिवंत काडतुसे मिळून आले. सदर पिस्टल आणि काडतुसांच्या परवानाबाबत विचारपूस केली असता परवाना नसल्याचं सांगितलं. त्यास पोलीस पथकानं ताब्यात घेऊन त्याच्याकडून बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगल्यासंदर्भात एकूण एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन विवेकानंद चौक येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रेडेकर हे करतायत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंद चौकचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशनचे गुन्हे प्राकटीकरण शाखेचे पथकातील पोलीस उपनिरीक्षक सचिन रेडकर, पोलीस अंमलदार खुर्रम काझी, यशपाल कांबळे, रणवीर देशमुख, गणेश यादव, धैर्यशील मुळे, सचिन राठोड, आनंद हल्लाळे यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.